गोविंद बर्गेची ती गोळी सापडली, आत्महत्या की हत्या, पोलीस तपासाला मिळाली वेगळी दिशा. सासुरे येथे झालेल्या गोविंद बर्गे यांच्या गोळीबार प्रकरणाला आता एक नवीन आणि धक्कादायक वळण मिळाले आहे. गेल्या काही दिवसांपासून आत्महत्या की हत्या या संशयात अडकलेल्या या प्रकरणातील मूळ बुलेट अखेर पोलिसांच्या हाती लागली आहे. ही बुलेट घटनास्थळी न सापडता नंतर जप्त केलेल्या कारमध्ये आढळून आल्याने पोलिसांनी ही आत्महत्याच असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. मात्र तरीही पोलीस सर्व बाजूंचा कसून तपास करत आहेत. वैराग पोलिसांनी संशयित आरोपी पूजा गायकवाड हिला तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर या तपासाला वेग आला आहे. पोलिसांनी घटनास्थळापासून ते कला केंद्रापर्यंतच्या सर्व संशयित ठिकाणांची पुन्हा एकदा तपासणी सुरू केली आहे. या तपासामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्या मोबाईलवरील संभाषणांचे तपशीलही तपासण्यास सुरुवात केली आहे. या तपासण्यादरम्यान एक मोठा आर्थिक व्यवहार समोर आला आहे. पूजा गायकवाड हिने वैराग येथील मिरगणे प्लॉटमध्ये तब्बल सात लाख रुपये खर्चून एक प्लॉट खरेदी केल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे या प्लॉटच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात साक्षीदार म्हणून मयत गोविंद बर्गे आणि पूजाचा भाऊ प्रशांत गायकवाड यांची नावे आहेत. या आर्थिक व्यवहाराचा आणि या गोळीबार प्रकरणाचा काय संबंध आहे याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान फॉरेन्सिक टीमने जप्त केलेल्या चारचाकी गाडीची पुन्हा एकदा कसून तपासणी केली असता गाडीमध्ये गोळी सापडली. यामुळे पोलिसांनी हे आत्महत्येचे प्रकरण असल्याचे गृहीत धरले आहे. तरीही कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी पोलीस दोन्ही बाजूंचा विचार करत आहेत. या गुंतागुंतीच्या प्रकरणातून लवकरच सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे हद्दीतील हद्दीमध्ये दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक घटना उघडकीस आली होती, ज्यामध्ये गोविंद बर्गे राहणार गेवराई या इसमाने स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये गाडी आतून लॉक करून स्वतःवर पिस्टलने फायर के केल्याबाबतची घटना उघडकीस आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने वैराग पोलीस ठाणे येथे सी आर नंबर दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे आठ व इतर या अन्वये एका महिलेविरुद्ध आत्महत्यास प्रवृत्त केल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये नमूद महिला हीच अटक करण्यात आली असून तीन दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त करण्यात आली. सदर घटनास्थळाचा तपास करत असताना त्याच्यामध्ये प्राथमिक दृष्ट्या आत्महत्या केल्याबाबतचा प्रथमदर्शन दिसून येत आहे. त्यासोबतच घटनास्थळी बुलेट प्राप्त झाली नव्हती. त्या फॉरेन्सिककडून फोर व्हीलर गाडीचं पूर्णपणे वै परीक्षण केल्यानंतर आज ती बुलेटही प्राप्त झालेली आहे. सोबतच जे मयत आहे त्यांचं शवपरीक्षण सोलापूर येथील रुग्णालयामध्ये करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी यांनी fire arm injury to head अशा प्रकारे प्रोव्हिजनल रिपोर्ट दिलेला आहे. सोबत आणखीन स सदर गुन्ह्याचा सखोल तपास वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आला असून नमूद महिलेस तीन दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त आहे. धन्यवाद.
यामध्ये काही आर्थिक व्यवहार वगैरे झाल्याचं काही तपासात निष्पन्न होतंय का?
सदर गुन्ह्याचा तपासामध्ये जे काय यापूर्वीचे व्यवहार झाले आहे ते बँक डिटेल्स वगैरे प्राप्त करून अधिक तपासात ते निष्पन्न होईल.